नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत येवले फार्म हाऊस दहिवली येथे सायंकाळी 6:45 ते 7:15 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी व त्याचे सहकारी बंगल्यातून वाहन बाहेर काढत असताना झालेल्या भांडणाचा राग मनात धरून फिर्यादी तेथून जात असताना आरोपी यश पडवळ, राहणार वेहेरगाव, तालुका मावळ, गौरव पट्टाधारी, राहणार तुंगारली, लोणावळा, निलेश कांबिरे, प्रतीक देशमुख व इतर 4-5 अनोळखी इसमांनी फिर्यादी मनोज वरवटकर, वय वर्ष 42 व मयत कमलेश धोपावकर, वय वर्ष 45, दोघेही राहणार रत्नागिरी यांची गाडी अडवून त्यांच्या गाडीची चावी काढून घेतली. या सर्व आरोपींनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्याजवळील हत्यारं, लोखंडी रॉड, पाईप, लाकडी बांबू, लादी साफ करण्याचे वायपर याने मारहाण केली. या मारहाणीत कमलेश धोपावकर हा मयत झाला असून फिर्यादी मनोज व प्रज्वल मेहता जखमी झाले आहेत. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपी यश पडवळ व गौरव पट्टाधिकारी यांना ताब्यात घेतले असून पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे व पोलिसांची तपास पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.